पालिता पशव, पाळीव प्राणी, पेट ॲनिमल्स. अजा बकरी, बिडालः मांजर, बिल्ली, कॅट. श्वानः कुत्रा, डॉग. चटका चिमणी, चिडिया. महिषी म्हैस, बफेलो. गौ गाय, काऊ. बलिवर्द बैल. उष्ट्रः उंट, कॅमल उंट. अजः बोकड. असेच संस्कृतचे नवनवीन शब्दसंग्रह शिकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संस्कृत शिका या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.